मला कमी सांगा पिंजरे नाही आहेत का तुम्ही पिंजरे लावा ना जागी जागी लोक आक्रोश करतात या गोष्टीचा
हा? ताई हे पिंजरा लावणार पिंजरा लावले कुठं सोडतात काय हा?
आणि परत सोडणार तुम्ही टॅगिंग करा ना तुमचे काहीतरी उपाययोजना सांगा ना काय करताय तुम्ही?
इथं सोडणार आलम्यावर उतरायचं आणि बल्लावडी सोडायचं बाकी काय करायचं हा कुठं लोक त्या बिबट्याचं कमी होतंय साहेब आता तळतळ लावू नका नाही तर त्या मुलाबरोबर आम्हाला फाशी घ्यावं लागेल हा ती माऊली तिकडे पोरकी झाली हा?
आज लहान लेकरांचा जीव जातोय व- वयोवृद्धांचा जीव जातोय सारखे सारखे किती घटना घडणार या? नाही नाही हो मी काय म्हणते वन विभागाला आहे ना पिंजऱ्यामध्ये बसवा एकदा म्हणजे कळेल कसं असतं ते किती लोकांचा जीव जायला पाहिजे?
बिलकुल याच्यामधून तुम्ही पळवाट काढू नका. तुम्ही याला बोलवते काही होणार नाही त्या मुलाची विल्हेवाट लावा काय करायचं त्या मुलाचं आता जिवंत
अहो, वन विभाग साधं बकरू देत नाही ते आपण द्यायला तयार आहेत कोंबडी
हे काय जोक आहे का
होणार आहे का ते मूल
बकरू द्यायना ते
जोक आहे का माणसाचा जीव जातोय ना.
काय त्या बिबट्याचा फायदा आहे तालुक्याला काय फायदा आहे त्या बिबट्याचा आम्हाला काय आम्ही सांभाळायचो तो बिबट्या
आज जगाचा पोषण द्यायचा लाईट नाही तर लाईट लाईट नसल्यामुळे हे सगळे प्रकार घडतात लाईट नाही काय सुख सुविधा देताय आम्हाला
हा अहो तुमच्याकडे तुम्ही म्हणता आम्ही पर्याय काढला झटका मशीन पैसे भरून झटका मशीन देत नाही तुम्ही काय देताय साहेब एसी मध्ये बसून इथं जीवन जगता येत नाही
सगळं झाल्यावरती येतात असं असं नाही चालायचं साहेब.
तुम्ही फक्त आहे ना कागदपत्री प्रोसेस करू नका साहेब खूप कळकळीची विनंती आहे.
नाही नाही कागदपत्री नाही आता तो सोक्ष मोक्ष लागणार साहेब याच्यामधून तुम्ही आता पळवाट काढू नका
नाही
नाही जनता आहे ना नेहमी
हा
आम्ही पळवाट नाही काढत हे बघा मान्य आहे
आक्रोश करत असते ह्या गोष्टीचा आणि नेहमी तुम्ही झाल्याच्या नंतर इकडे बघायची भूमिका घेताय नाही आहात.
नाही बाकीची भूमिका नाही घेत आम्ही ताई हे बघा प्रत्येक
अतिशय चुकीचं आहे हे.
साहेब तुम्हाला कळवलं तर ते म्हणतात ना कॉन्फरन्स घेतले इथल्या लोकांना
गोष्टीमध्ये ऐका प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही पोहोचतो प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही करतो पण आता एखाद्या
ताई यांना कळून सुद्धा यांनी पिंजरा लावलं नाही तिथे वाद फिरतोय म्हणून.
अहो सरपंचांनी तुम्हाला सांगून तुम्ही ते केलं नाही
साहेब हे चालायचं नाही अजिबात कळून सुद्धा पिंजरे लावत नाही अहो, काय पिंजरे नाही आहेत का तुमच्याकडे तसं तुम्ही सांगा
कळून सुद्धा पिंजरा लावला नाही यांनी.
नाही आहे पिंजरे पिंजरे
ना पिंजरे नाही आहेत आपल्याकडे
अहो साहेब कळून सुद्धा पिंजरा लावला लावला तुम्ही मग ही चूकच आहे ना आपली तुम्ही मान्य करा की
आहे आम्ही जे ज्या ज्या ठिकाणी आहे ना ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी आम्ही लावतो असं
मला काय म्हणायचंय?
साहेब तुम्ही पिंजरा लावला पिंजरा हा पर्याय आहे का तालुक्याला
मला काय म्हणायचंय?
हा पिंजरा लावला आणि
ताई पिंजरा हा पर्याय
नाही नाही
पकडला आणि तुमचा काय दोष आहे
आहे आपल्या तालुक्याला लोकसंख्या वाढत चालली किती त्या बिबट्याची
प- हा पर्याय नाहीच आहे. हा- अहो ते मांजरी सारखी त्यांची
वाढत झालं
मग आम्ही नसबंदीची मागणी केली काय झालं तुमच्या नसबंदीचं काय केलं तुम्ही सांगा प- आता या ताई आले सांगा तुम्ही काय केलं ते हा आम्ही येडे म्हणून दोन दोन दिवस आंदोलन करत होतो का
त्यांना का दूध पाहिजे का मांजरी सारखं आता? अहो अशी लोकांची लेकरं जातात तो पोटची जरा थोडीशी तुम्ही ध- थोडं भावनिक बघा राजकारण करायचं नाही आपल्याला
नाही आहे नाही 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 ऐका आम्ही
साहेब आठ महिन्यापूर्वी
याच्यामध्ये हे राजकारण
भावनिकच आहे सगळे
आठ महिन्यापूर्वी बाईट काढा माझा शब्द होता आम्हाला निपुत्रिक करायचं काय बिबट्या बाई हा झालं ते तो विषय आज इथं होतोय
व्हायलाच नाही पाहिजे या गोष्टीचं हे आहे ना, सगळ्या वन विभागाला ना एकदा पिंजऱ्यामध्ये डांबून ठेवा इथे मग कळेल बरोबर लोकांच्या जीवाशी कसे काय खेळता तुम्ही असे आज मला काय म्हणायचंय भाऊ किती गाव आहेत आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये किती गाव आहेत दीडशे दोनशे गाव आहेत मग तुमच्याकडे तेवढे पिंजरे अवेलेबल नाहीत का
हेच नाही आहे तरी पण बिबट्यांची संख्या जास्त झालेली आहे आपल्या हाताबाहेर
मग त्याच्यावर पर्याय काढा ना
अहो
आता
साहेब पर्याय काढा नाही नाही आता मार तुम्ही पर्याय निघत नाही थांबा आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही आता
प्रत्येक गावात द्या ना पिंजरा प्रत्येक गावामध्ये मी काय म्हणते प्रत्येक गावामध्ये तुम्ही पिंजरा द्या प्रत्येक गावामध्ये
हा
हा
पिंजरा द्या नाही तर काय कारण नाही साहेब हे आता बस झालं मी तालुक्यात आल्यापासून नाही
ताई एक एका एक एका गावात एक एक पिंजरा देऊन उपयोग नाही आपल्याला संख्या
मग याच्यावरती
अहो पण इथं ना
जास्त वाढलेली आहे आपली
तुम्ही सांगा ना काय याच्यावरती भूमिका
ऐका ना साहेब
त्याच्यानंतर त्याच्यानंतर चालू आहे आपली प्रोसेस चालू आहे आपली
काय तुम्ही सांगा ना
साहेब या
हो साहेब पण इथं
अहो नुसती
ताई
लावायला सांगितलं तुम्ही
प्रोसेसला काय उपयोग
हो ताई
लावलंच नाही
नाही कागदपत्री ते राहते
आम्ही त्यावेळेस आंदोलन केलं होतं त्यांना काय बोललो होतो आम्हाला बिबट्याच्या बाबत तुम्ही काय करणार कागदावर दाखवा हे बोलले
घटना घडली नसती.
अहो हे इकडे धरतात आणि तिकडे सोडून देतात तिकडे धरतात आणि तिकडे सोडून देतात असं नाही चालायचं साहेब हा खोटा बनाव अजिबात
नसबंदीचं करतो हा
नाही तसा ब- बनाव नाही तसं तो
नाही चालायचं
अहो सर्वसामान्यांनी तुमच्यापर्यंत भावना पोच करायच्या आधी हे तुमची काम पाहिजेत का कुठं त्याचं आहे ना संख्या वाढती कुठं कमी होती हे त्याचं तुम्ही काम याचं ठेवलं पाहिजेत
त्याची परवानगी नाही ना आपल्याला
त्या मुलाला हात लावू नका.
हा
महिन्यातून आहे ना चार पाच दहा
जर मुलगा न्यायचा असेल तर जिवंत तरी
का नाही त्याचं ऑडिट
घटना आहेच आहेत
आणून द्या.
करत त्या गोष्टीचं
तर वन खात्याने मुलाला हात लावा
आहेच या दहा पाच घटना
ह्यांनी ऑडिट करायला पाहिजे ना भाऊ या गोष्टीचं.
ओ सरपंच आधी बिबट्याला पकडायला सांगा मग पोराला उचलायला सांगा आधी बिबट्या जेलबंद
ज्यावेळेस आपलं जाताना त्यावेळेस ऑडिट करायला का आमच्या का
हे आपलंच
झाला
दहा आहेत का
गेलंय आता
पाहिजे.
हा?
हे आपलंच गेलंय याच भूमिकेने आम्ही इथं उभा आहोत तेव्हा त्या मुलाचं काय
हा हा
हे खूप चुकीचं होतंय याला जनता याला माफ करणार नाही
करायचं ते सांगा काय करणार आहे बिबट्याचं तुम्ही
जो आठ टाकीचं आंदोलन थांबवलं ना त्याचा हा गुण आहे हा फे
तुम्हाला या गोष्टीसाठी.
नाही नाही आता आंदोलन काय थांबतंय आता आता आंदोलन तीव्र होणार हा?
हा
नाही नाही आंदोलन करायचं भाऊ अजिबात गप्पा बसायचं नाही
हा नाही नाही गप आता काय गप बसतो
अहो, यांनी ऑडिट दर महिन्याच्या अडचण करायला पाहिजे ह्याचं प्रमाण कुठं आहे कुठं किती वाढतंय कुठं कमी होतंय यांनी यांची काळजी नको घ्यायला ह्या गोष्टीची आपण आपले गेला का मग आपण यांना जागा करायचं मग हे पळत येणार का?
तुमच्याकडे काय मला तुमच्याकडे उपाययोजना काय आहे मला सांगा पहिलं आज इतक्या घटना घडतात काय उपाययोजना आहे?